नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टीईटी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा यामध्ये बघा 2018चा जो पेपर झाला होता तर त्या पेपरमधील मराठी व्याकरणाचे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, अत्यंत महत्त्वपूर्ण असं हे सेशन असणार आहे विद्यार्थी मित्रो. बघा, या ठिकाणी प्रश्नपत्रिका कशा स्वरूपाची असते तुम्हाला बघायला मिळेल. या प्रकारचे प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारले जात असतात. या ठिकाणी आपण ही जी आहे टीईटी 2018चा पेपर 2, ओके, पेपर 2 ची ही प्रश्नपत्रिका आहे, त्यामधील मराठी व्याकरणाचे प्रश्न या ठिकाणी आपण बघणार आहोत विद्यार्थी मित्र. ओके, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी विद्यार्थी मित्र प्रश्न काय, तत्सम शब्द ओळखा. बघा, आपल्याला तत्सम शब्द ओळखा सांगितलेला आहे. या ठिकाणी दिलेल्या पर्यायापैकी विरक्त हा तत्सम शब्द आहे. ओके, बघा, या सत्तेत जीव रमत नाही या काव्यसंग्रह कोणाचा आहे? आपल्याला परीक्षेमध्ये जाताना काव्यसंग्रह या ठिकाणी एक वेळ करून जायचे आहे विद्यार्थी मित्र, काव्यसंग्रह एक वेळ लुकआउट करून जायचं आहे. ओके, तर सत्तेत जीव रमत नाही हा काव्यसंग्रह कोणाचा आहे? नामदेव ढसाळ यांचा आहे. ओके, कोणाचा आहे? नामदेव ढसाळ यांचा हा काव्यसंग्रह आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, उभयान्वयी नसलेले अव्यय कोणते आहे? उभयान्वयी नसलेले, हो का, किंवा वा व हे तीनही उभयान्वयी अव्यय आहेत, फक्त वाह वा हा उभयान्वयी अव्यय नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर आहे. विद्यार्थी नसलेले वाक्य ओळखायचं. ओके, विद्यार्थी नसलेले, पादत्राणे ओळीने ठेवावी, त्याने बसमध्ये माझ्यासाठी जागा धरावी, या कामी देवाची कृपा व्हावी, हे सर्व काय आहेत? हे विद्यार्थी आहेत. या ठिकाणी काय दिसते आपल्याला? ठेवावी, धरावी, व्हावी. या ठिकाणी आपल्याला काय दिसते? नम्रपणा दिसतोय. काय दिसतोय? नम्रपणा दिसतोय. फक्त माझ्यासाठी ही भाजी संध्याकाळला ठेव, या ठिकाणी काय आदेश आहे, विद्यार्थी आहे का नाही या ठिकाणी, म्हणजेच पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रो. पुढचा प्रश्न बघा, पुढील नावांमधून, ओके, पुढील नावांमधून आत्मकथनपर पुस्तकाचे नाव कोणते आहे? बघा, आत्मकथनपर एका पुस्तकाचे नाव इजिप्तायन, शामिनी, बॅरिस्टर की गबाळ. तर विद्यार्थी मित्रो, गबाळ हे एक आत्मकथनपर पुस्तक आहे, पर्याय क्रमांक 4 याचं उत्तर असणार आहे. ओके, बघा, त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, मी आंबे आणून आडी घालून ठेवलेत. मी आंबे आणून आडी घालून ठेवले या वाक्याचा काळ ओळखायचा आहे. बघा, मी आंबे आणून आडी घालून ठेवले, तर या ठिकाणी काय म्हणजे ही क्रिया वर्तमानातली आहे. ओके, वर्तमानातली आणि ठेवले क्रिया पूर्ण झाली म्हणजे या ठिकाणी पूर्ण वर्तमान काळ, पर्याय क्रमांक 1 याचं उत्तर आहे. ओके, मी आंबे आणून आडी घालून ठेवले हे काय, तर हे आहे पूर्ण वर्तमान काळाचं वाक्य. ओके, पूर्ण वर्तमान काळ या ठिकाणी असणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, एक वचन आणि अनेक वचनाची योग्य जोडी आपल्याला ओळखायची आहे. ओके, एक वचन आणि अनेक वचनाची योग्य जोडी, वाट वाटे चुकीची आहे, जोडे जोडपी चुकीची आहे, चूक चुकी चुकी, चूक चुका होते, जोडी जोडी होतात, वाट वाटा होते. या ठिकाणी वाढपी वाढपी ही अगदी योग्य आहे. ओके, पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर आहे. पुल्लिंगी शब्द ओळखायचा आहे. ओके, पुल्लिंगी शब्द म्हटलं की तो, ती, ते हे प्रत्यय लावायचे. ती हकीकत न काय स्त्रीलिंगी झाला, ती हकीकत लागायला लागतो, ती स्त्रीलिंगी.
ते वैभव, काय ते वैभव हा काय नपुसकलिंगी आहे. ओके, तो वैभव किंवा ते वैभव. ओके, पहा या ठिकाणी आता पुल्लिंगी म्हटलं आहे, वैभव काय ते वैभव. या ठिकाणी पहाट, ती पहाट स्त्रीलिंगी आहे. रहाट, ते रहाट, काय म्हणतो आपण पुल्लिंगी, तो रहाट. ओके, तो रहाट, पर्याय क्रमांक 4 याचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रो काय आहे, चुकीच्या पद्धतीने सामान्य रूप ओळखा. चुकीच्या पद्धतीने सामान्य रूप, विक्रीचं विक्रीच होतं, मोतीचं मोत्या होतं, युक्तीचं युक्ती होतं, कृत्यचं कृत्य. ओके, कृत्यचं कृत्य, कृत्य होते. ओके, पर्याय क्रमांक 1 याचं उत्तर आहे. आपले डावपेच आपल्यावरच उलटणे या म्हणीचा अर्थ आपल्याला ओळखायचा. ओके, आपले डावपेच आपल्यावरच ओळखणे या अर्थाची म्हण कोणती आहे? तर विद्यार्थी मित्रो गुरुची विद्या गुरुस फसली. ओके, या ठिकाणी गुरुची विद्या गुरुस फळली म्हणजेच काय, आपलेच डावपेच आपल्यावरच ओळखणे. ओके, आपल्यावरच उलटणे असा त्याचा अर्थ होतो. यानंतर पुढचा प्रश्न बघा, सव्यापसव्य करणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ ओळखायचा आहे. तर सव्यापसव्य करणे म्हणजेच काय, तर यातायात करणे, पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे विद्यार्थी मित्रो. बघा या स्वरूपाची टीईटीची प्रश्नपत्रिका असते विद्यार्थी मित्रो. या ठिकाणी परीक्षेला जाता जाता तुम्हाला या ठिकाणी प्रश्न कशा स्वरूपाचे असतात, निश्चितच यापैकी काही प्रश्न हे उद्याच्या पेपरमध्ये आपल्याला रिपीट होणार आहेत. ओके, तर त्याकरता तुम्हाला काय करायचं आहे, एक वेळ सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि यापूर्वी आपण खूप सारे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती टाकलेले विद्यार्थी मित्रो, ते देखील जाऊन तुम्ही बघायची आहेत. ओके, चला उपसर्ग घटित प्रत्यय ओळखायचा आहे. ओके, उपसर्ग घटित या ठिकाणी बघा, उपसर्ग काय शब्दाच्या अगोदर लागतो आणि प्रत्यय हा नंतर लागत असतो, म्हणजे उपसर्ग घटित काय प्रत्यय या ठिकाणी कोणता आहे, त्याला कु हा प्रत्यय लागलेला आहे. ओके, उपसर्ग घटित म्हणजे काय कुसंगती, काय म्हणलंय कुसंगती, संगती हा जो शब्द आहे याला कु हा प्रत्यय आलाय म्हणजे कोणता आहे, पर्याय क्रमांक 1 याचं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, प्रत्यय घटित शब्द बघा, पहा उपसर्ग होता, आता प्रत्यय हा त्याच्या अपोजिट आहे, तो प्रत्यय घटित कोणता आहे, दिमागदार. ओके, बघा या ठिकाणी काय दिमाग, दिमाग हा शब्द याच्या नंतर काय लागलाय तर दार लागलाय, नंतर दार लागलाय, दिमागदार या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा काय हाहाकार माजवला भूकंपाने या वाक्यापुढे कोणते विरामचिन्ह यावे, तर उद्गारवाचक चिन्ह. काय हाहाकार माजवला भूकंपाने म्हणजेच काय तर उद्गारवाचक चिन्ह या प्रश्नाचं उत्तर आहे. माझ्या घरी जागेची मुळीच कमतरता नाही. ओके, बघा या ठिकाणी घरी या ठिकाणी अधोरेखित शब्दाची जात ओळखायची आहे, कोणती आहे बघा, तर कोणती असणार आहे, तर अधोरेखित शब्दाची जाती सप्तमी आहे. कोणती आहे, सप्तमी. ओके, अधोरेखित शब्दाची जात कोणती आहे, सप्तमी. विभक्ती प्रत्ययासंदर्भात आहे विद्यार्थी मित्र हा प्रश्न आपल्याला विभक्ती टॉपिक देखील एक वेळ बघून जायचा आहे, सप्तमी. ओके, बघा त ई आ घरी या ठिकाणी सप्तमीला कोणते प्रत्यय लागतात, त ई आ हे प्रत्यय येतात, म्हणजे घरी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रो, महाराष्ट्रात झालेला अवकाळी पाऊस प्रचंड नुकसान करून गेला या वाक्यातील कोणत्या प्रकारचे, ओके काय प्रकारचा शब्द मुळीच आलेला नाही. ओके, बघा कोणत्या प्रकारचा शब्द या ठिकाणी मुळीच आलेला नाही असा प्रश्न आहे. बघा महाराष्ट्रात झाला अवकाळी पाऊस विशेषण आहे, पाऊस आहे अवकाळी विशेषण आलेला आहे. ओके, प्रचंड नुकसान करून गेला सामान्य रूप देखील आहे, विशेषण आहे, विशेष नाम देखील आहे, विशेषण देखील आहे. ओके, विशेष नाम देखील आहे. या ठिकाणी महाराष्ट्र हे विशेष नाम झालं. ओके, महाराष्ट्र काय विशेष नाम, सामान्य नाम देखील आहे. ओके, काय नुकसान या ठिकाणी काय, तर या ठिकाणी फक्त सर्वनाम नाही आहे. पर्याय क्रमांक 4 याचं उत्तर असणार आहे. बघा, ही जीवांची इतकी गर्दी जगात आहे की का रास्त की भरती मूर्खपणाचीच होते ना, एक तूच होसी जास्त, या काव्यपंक्तीतील कोणता रस आपल्याला आढळतो? तर हास्य रस आढळतो. कोणता? हास्य. बीभत्स रस जो आहे विद्यार्थी मित्रो, बीभत्स रसात काय असतं या ठिकाणी एखाद्या गोष्टीची आपल्याला काय म्हणतो किसळ येते. ओके, एखाद्या गोष्टीची काय आपल्याला ज्यावेळेस किसळ येते किंवा घृणा वाटते अशा वेळी बीभत्स रस. रौद्र रस कशा तर राग येत असेल तर रौद्र रस त्या ठिकाणी होतो. करुण रस काय, शांतता, प्रेम या ठिकाणी ज्या ठिकाणी दिसते आपल्याला प्रेम भावना व्यक्त होतात त्याला करुण रस असे म्हणतात. ओके, बघा त्यानंतर विद्यार्थी मित्र पुढचा घटक जो येतो आपल्याला परीक्षेमध्ये तो येतो या ठिकाणी बघा उतारे. उतार्यावरती आपल्याला प्रश्न येतात. ओके, उतार्यावरती आपल्याला असा उतारा असतो त्याच्यावरती आपल्याला प्रश्न येत असतात. ओके, बघा उतारा आपण व्यवस्थित काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि सोडवायचा आहे. आता हा जो उतारा होता या उतार्यावर आधारित प्रश्न होते बघा, इतिहास घडवण्याची संधी या शब्दप्रयोगातून कोणता अर्थ अभिप्रेत होतो? तर इतिहास नोंद होईल असे दाखवण्याची संधी म्हणजे इतिहास घडवण्याची संधी. पुरुषार्थ म्हणजे काय, तर मानव जन्माचे सार्थक करणे म्हणजेच पुरुषार्थ होय. यानंतर बघा प्रवाहपतित होणे म्हणजे काय, तर परिस्थितीवर विजय मिळवणे म्हणजे प्रवाहपतित होणे. समानार्थी शब्दांची योग्य जोडी ओळखायची आहे. ओके, आकर्ण विकर्ण विरुद्धार्थी हाताजिता द्रुम आलय, त्या ठिकाणी समानार्थी शब्दांची योग्य जोडी अंबू सलील. ओके, अंबू सलील या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. यानंतर विद्यार्थी मित्रो आपल्याला विरुद्धार्थी शब्दांची योग्य जोडी ओळखायची आहे. ओके, समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द परीक्षेला 100% विचारतात. विरुद्धार्थी शब्दांची योग्य जोडी कोणती या ठिकाणी, तर आगंतुक निमंत्रित हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यामध्ये नामामधून मंगेश पाडगावकर यांच्या कविता संग्रहाचे नाव नसलेले ओळखायचं आहे. ओके, बघा धारा नृत्य मंगेश पाडगावकरचा आहे, जिप्सी आहे, छोरी आहे, संहिता नाही आहे. ओके, संहिता नाही आहे. पर्याय क्रमांक 4 याचं योग्य असं उत्तर आहे. लेखन नियमानुसार अचूक शब्द आपल्याला ओळखायचा आहे, तर कुर्मावतार. ओके, कुर्मावतार हा लेखन नियमानुसार अचूक असा शब्द आहे. ओके, बघा यानंतर तद्भव शब्द ओळखायचा आहे विद्यार्थी, तद्भव कोणता आहे, तर म्हैस. ओके, तद्भव तत्सम तद्भव शब्द आपल्याला या ठिकाणी परीक्षेमध्ये डेफिनेटली विचारले जाणार, 100% आपल्याला यावरती प्रश्न बघायला मिळणार आहे. ओके, पुरुष या नाटकाचे लेखक कोण आहे, तर पुरुष या नाटकाचे लेखक जयवंत दळवी आहे. तर कोण आहे, तर जयवंत दळवी. पर्याय क्रमांक 4 याचं उत्तर आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्र बघा शिवप्रिया. ओके, शिवप्रिया हा सामासिक शब्द पुढीलपैकी कोणत्या समासाचे उदाहरण आहे, तर शिवप्रिया हा बहुव्रीही अशा समासाचे उदाहरण आहे. ओके, शिवाला आहे प्रिय अशी ती काय पार्वती म्हणजे काय बहुव्रीही समास या ठिकाणी. ओके, बघा पहिलं पद नाही, दुसरे पद नाही, तिसरेच पद महत्वाचं असते या ठिकाणी बहुव्रीही समास होत असतो. ओके, द्विगुमध्ये दोन्ही पदे महत्वाची असतात. जलावतरण या संधीचा योग्य विग्रह कोणता, तर जल अधिक अवतरण म्हणजे जलावतरण होते. ओके, जल अधिक अवतरण पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे. दमयंती स्वयंवर या काव्याचे कवी कोण आहे, तर दमयंती स्वयंवर कोणाचा आहे, रघुनाथ पंडितजी यांचा आहे दमयंती स्वयंवर. मोरोपंत कोणता येतं, केकावली. मोरोपंताचं काय आहे, तर केकावली येते मोरोपंताची. ओके, बघा यानंतर विद्यार्थी मित्रो भाववाचक नसलेलं नाम ओळखायचं आहे. भाववाचक नसलेलं नाम शौर्य, कटुता, गोडवा हे सर्व भाववाचक आहे, फक्त कार्य नाही. ओके, भाववाचक कोणतं नाही आहेत, कार्य हे भाववाचक येतं का नाही येत, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 कार्य आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बाकी शौर्य भाववाचक आहे, कटुता भाववाचक आणि गोडवा देखील भाववाचक आहे विद्यार्थी मित्रो.
बघा विद्यार्थी मित्रो, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी मराठी व्याकरणावरचे महत्त्वपूर्ण असणारे 30 प्रश्न जे आहेत या ठिकाणी घेतलेले आहेत. बघा, अवघ्या 10 मिनिटात आपण या ठिकाणी 30 प्रश्न कव्हर केले आहेत विद्यार्थी मित्रो. नक्कीच तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होणार आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ काय करायचा आहे, रिपीट एक वेळ बघायचा आहे, प्रश्न समजून घ्यायचे आहे, कोणते प्रश्न विचारले टीईटी पेपर 2 मध्ये कोणते प्रश्न विचारले याच काही समजून घ्यायचं आपल्याला. लेखक, त्यांचे नाटकं, ओके, जे आहेत या ठिकाणी काव्य, काव्यसंग्रह, कथासंग्रह हे सर्व या ठिकाणी कव्हर करायचे आहेत विद्यार्थी मित्रो. अजून महत्त्वपूर्ण म्हणजे आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर यापूर्वीच टीईटीच्या ज्या काही प्रश्नपत्रिका झाल्या होत्या त्या संदर्भात सामाजिक शास्त्रे, मानसशास्त्र, गणित भूमिती, मराठी व्याकरण, ओके, असे सर्व प्रकारचे व्हिडिओज जे आहेत आपण आपल्या चॅनलवरती ऑलरेडी टाकले, ज्यामध्ये तुम्हाला गणित देखील मिळणार आहे, इंग्रजी व्याकरणाचे देखील प्रश्न त्या ठिकाणी तुम्हाला येतात. सर्व झालेले प्रश्नपत्रिका, सर्व पेपर या ठिकाणी तुम्हाला असणार आहे विद्यार्थी मित्र. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्रासंबंधित देखील भरपूर व्हिडिओज आपण या ठिकाणी अपलोड केलेले आहेत. ते सर्व व्हिडिओज एक वेळ जाऊन तुम्ही बघायचे आहेत. फास्ट फॉरवर्डमध्ये 2x मध्ये ते व्हिडिओज बघायचे आहेत. नक्कीच तुम्हाला या व्हिडिओचा फायदा जो आहे विद्यार्थी मित्र परीक्षेमध्ये हा होणार आहे. त्यामुळे सर्वांनी हे व्हिडिओज एक वेळ आपल्या चॅनलवर जाऊन बघायची आहेत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.